करोनाचा काळ, नाचता येईना अंगण वाकडे. कसला करोनाचा काळ? तुम्ही कुठच्या योजना आणल्यात? करोनाच्या काळात योजना आणायला पाहिजे होत्या, लोकांना धीर द्यायला पाहिजे होता, लोकांना पैसे द्यायला पाहिजे होते. काय केलं तुम्ही? फक्त फेसबुक समोर बसले मुख्यमंत्री आणि भाषणं केली, फेसबुक टू फेसबुक. आमचा मुख्यमंत्री फेस टू फेस जातो, आमचा मुख्यमंत्री फेस टू फेस जातो एकनाथरावजी शिंदे. <clears throat> तुमचे मुख्यमंत्री screen to screen, Facebook to Facebook. आणि काय तुम्ही कौतुक सांगताय? आणि कसले उद्योग धंदे नेले? अहो, फॉक्स वेदांता ज्यावेळी गेला, 8 महिने ते जेव्हा बोलणी करत होते तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं महाराष्ट्रात. कुठची मल्टीनॅशनल कंपनी एका महिन्यात जात नाही. तुम्ही कोणाला खोटं सांगताय? हे फेक नरेटिव्ह बंद करा. काय गुजरातला गेलेलं नाही, काहीही गेलेलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही पब्लिकमध्ये बसायला तयार आहोत.
यशवंतजी, तुमचा आवाज तांत्रिक कारणामुळे पोहोचत नाहीये. यशवंतजी, तुमचा आवाज पोहोचत नाहीये.
खोटं बोलू नका.